चला या जेवायला. मी आज बघा पूनमताईच्या घरी आलेले. मस्त असं वांग्याची भाजी, भेंडीची भाजी मस्तपैकी बनवलेले.
बाजरीची भाकरी.
बाजरीची भाकरी खाते. माझी इच्छा होती त्यांना भेटायची, मी भेटण्यासाठी आले खास लोटवाडीला. तर
आम्हाला बी तुम्हाला भेटून भारी वाटलं.
तर पूजा पूजा काय तू कितवीला जाते शाळेला?
चौथीला.
मग आता शाळेला सुट्टी लागली. हं? आणि तू बाळा कितवीला जाते?
पहिलीला जात.
आणि तू बालवाडीला जाते?
बाल
आणि तू अनुजा?
ती नाही शाळेत जात, ती शाळा घरीच आहे.
तर बा इकडे काय तुमच्या इकडे पा पाणी बी नाही आहे, ते काय
शाळा तलाव आहे, तलाव.
तलाव आहे.
तलाव आहे.
तळ आहे.
आणि मग तुमची शेती किती आहे अशी?
शेती आहे आपली, खाया दोन चार एकर.
हम्म. मग काय काय बनवता तुम्ही ते?
आता बाजरी काढली, आता ज्वारी पेरले बघा, त्याला पाणी लावलंय. तर विहिरीतलं पाणी पण संपायला, ही उन्हामुळं पाणी येणार विहिरीला, तासात पाणी निघतंय.
आणि तुम्ही व्हिडिओमध्ये म्हशी बिशी दाखवता, मला कुठे दिसेना ते झालं.
तर गेल्या राहणार आता.
ते रानात नेले ना त्यांनी.
होय, अच्छा. तर आता
हम्म.
आणि शेरडं पण होती ना का तुमचं?
हो, शेळ्या बी आहेत की दहा बारा.
दहा बारा आहे त्या.
हम्म, करडा आहे ती बाजूला, ती बारकी करडा आहेत शेळ्यांची.
अच्छा, ते शेरडं पण घेऊन गेले. हो हो. अरे वा, मेकअपचं सामान आणलंय.
त्यांना खायला काय ते हे केलंय.
हा, मग मला देते का? आईला देते का मेकअपचं सामान? हा नाही, दे की मला.
दे की आजीला त्या.
अरे ह्याचं नाव काय बरं, मला लक्षातच येत नाही ह्याचं नाव.
हा, तिला तिला लावायचं. आणू द्या.
असं असं मेकअप करायचा मला माहितीच नाही बाळा मेकअप करायचा. जा मला दाखव अनुजा, ये इकडं मला दाखव. ये ना, ये की इकडे जेवायला बाळा. खूप छान आहे भा भाजी आहे ना हे भाजीची भाकरी मस्त वाटते ना,
पटा कुठं घालायचा डोक्यात दाखव बरं आणू.
हम्म.
बाजरीची भाकरी ती.
भाकरी घ्या अजून थोडीशी,
नको नको बास,
नाही बस
त्या भाजी पुरती घ्या थोडी
नको नको
मग
घ्या, एवढी घ्या.
नको गरम नको गरम नको.
अहो एवढी घ्या.
नाही, मी तुमचा मान राखले, मान नाही.
आता तुमचा मान राखला म्हणून जेवाय बसलो, नाही तर नाश्ता केला, गाडीच बसलोय त्यांच्या.
कारण का खाल्लं होतं, खाल्लं नसतं तर खाल खाल्लं नसतं तर जेवलं असतं, पण खाल्लं होतं ना म्हणून काय असं. तर का तिला पण थायरॉईडची गोळी आहे, मला पण थायरॉईडची गोळी आहे.
गण काढ नको. हम्म.
बीपीची थायरॉईडची.
सकाळी उठल्या उठल्या खायला लागतं.
हम्म.
मग ते ते खाल्ले आणि तिची बीपीची गोळी आहे, मग काय तर खायला पाहिजे.
हम्म.
एवढ्या सकाळी सकाळी तिथनं पण निघताना काही खाय खायला जमत नाही.
हम्म.
मग मगाशी सगळं झाल्याच्या नंतर मी तिला नंतर हॉटेलमध्ये घेऊन गेले. तिला कसं तरी व्हायला लागलं होतं.
हम्म.
म्हटलं आपलं पहिलं खाऊया मग बघूया. पण त्या
कारण अकरा साडे अकराला जेवायचं सवय, सकाळच्या पारी नाश्ता पण आम्ही करीत नाही कधी.
तिला जरा एका टाइम सवय आहे.
असं जेवायची वगैरे.
नाश्ता करायची सवय नाही ना.
पण मला नाही, मला फक्त दोनच टाइम जेवायची सोय, एक दुपारी एक आणि रात्री साडेनऊ दहाला.
सकाळी जेवत नाही का तुम्ही?
नाही,
नाही, मी काय नाही, सवयच नाही मला.
आम्हाला सकाळी नऊ वाजता बरोबर भूक लागते.
आम्हाला नाही सवय नाही.
हम्म.
धोका
बरं दा
मस्त भाजी बिजी झाली छान मस्त पाहिजे. तर
मग भेंडीची भाजी, वांग्याची भाजी,
या मस्तपैकी असं शेतात वगैरे आपण
थांब जरा, थांबा, त्यात पाणी वाटू द्या आजी.
बाजरीची भाकरी खाल्ली.
व्हिडिओ काढू. ज्यांना कोणाला आवडेल त्यांनी नक्की कमेंट करा,
आणि लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला मला सगळे हसते ते असं बोलल्यावर.
ती जरा तिची जीभ पण अडकते ना पटपट बोलली.
मला ना चिकनगुनिया झाल्यापासून माझी जीभ अडकते बोलता बोलता अचानक मी असं होतं.
पायातली पडली का थांब घालू आपण. ते जरा कडे वाईट दिली पण धागाने बांधाय,
गाला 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 आजीकडून गा सारखी काढते ते ला घालून घ्या पा
गळतोय पायातून ते हो.
धाग्यानं बांध, हम्म, धाग्यानं बांधाय.
झाला ते किती पण झाला.
जरा की खाली आता लाईक करा तर म्हणला ना, तिथून कट करा व्हिडिओ.
नुसतं धरूनच ठेवलं हात.
ओ.